नमस्कार. आज आपण स्वयंप्रयत्नावर एक अत्यंत महत्त्वपूर्ण श्लोक घेत आहोत. त्याच्या जोडीला संत तुकाराम काय सांगता आहेत तेही पाहू. शंकराचार्यजींनी रचलेला श्लोक, मस्तक अन्यस्त भारादेर दुःखम अन्यैर निर्वार्यते क्षुधादिकृतम दुःखम तू विना स्वेन न केनचित. म्हणजे डोक्यावरच्या ओझ्याने झालेले दुःख आणि भार दुसऱ्याच्याद्वारे हलके केले जाऊ शकते, पण भुकेने उत्पन्न झालेली पीडा आपण स्वतः भोजन केल्याशिवाय दूर होऊ शकत नाही. तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात, अन्नाच्या परिमळे जरी जाय भूक, तरी का हे पाक घरोघरी. देखो निया छाया सुख ना पाविजे, जवन बैसीजे तया तळी. म्हणजे अन्नाच्या सुगंधाने जर भूक मिटली असती तर घरोघरी स्वयंपाक कुणी केला असता? नुसती छाया पाहून सुख मिळत नाही जोवर आपण त्या छायेत बसत नाही. जसे दुसऱ्याचा रोग आपण पथ्यपाणी केल्याने किंवा औषध घेतल्याने जाऊ शकत नाही, तसेच आपण स्वतः प्रयत्न केल्याशिवाय परमात्मारूपी तत्व आपल्याला गवसू शकत नाही. वस्तूचे स्वरूप स्वतः पाहिल्याशिवाय कळू शकत नाही. जसे पौर्णिमेच्या चंद्राचे कितीही वर्णन केले तरी लाईव्ह पौर्णिमेच्या चंद्राला पाहिल्याचे सुख वर्णनातीत असते. बरे, चंद्र तोच असला तरी प्रत्येक पौर्णिमेला तो काही आगळा वेगळाच दिसतो. तसेच अज्ञानाने भरलेल्या आपल्या हृदयात जेव्हा अंधकाराला दूर करत आत्मतत्वाचा प्रकाश हळूहळू पसरतो, तेव्हा त्या अनुभूतीचे वर्णन कोणीही दुसरे करू शकत नाही. म्हणून आपण स्वतः प्रयत्न करावा. प्रयत्नांती परमेश्वर. नमस्कार.